नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, परतीचा पाऊस धुमाकूळ घालण्याची शक्यता. त्यानंतरची बातमी आहे, अमरावती जिल्ह्यात सोयाबीन उत्पादक दुहेरी संकटात. त्यानंतरची बातमी आहे, कापूस सोयाबीन अर्थसहाय्यासाठी परभणी जिल्ह्यात दोन लाखांवर शेतकऱ्यांचे ई के वाय सी प्रलंबित. त्यानंतरची बातमी आहे, कापूस परिषदेत घटते क्षेत्र उत्पादकतेवर चिंता व्यक्त. त्यानंतरची बातमी आहे, आता सोयाबीनच्या दरवाढीसाठी सत्ताधाऱ्यांना गावबंदी करा, तुपकरांचे थेट शेतकऱ्यांनाच आव्हान. त्यानंतरची बातमी आहे, कांद्याचा हंगाम आता उत्तरार्धात, रोपांची टंचाई, भाव पाहून पिके झाले आवडीचे. त्यानंतरची बातमी आहे, सिंचन अनुदानाच्या वाटपासाठी शेतकऱ्यांच्या नशिबी प्रतीक्षात. त्यानंतरची बातमी आहे, आमची पिकं तुमचे दर हे नाही चालणार, सोयाबीन दरावरून राकेश टिकैत यांचा सरकारला इशारा, सोमवारी काढणार ट्रॅक्टर मोर्चा. त्यानंतरची बातमी आहे, तीन दिवस उकडा, पुण्यात मुसळधार पावसाला सुरुवात, अवघ्या पाच मिनिटात रस्त्यातला नदीचे स्वरूप. त्यानंतरची बातमी आहे, शक्तिपीठ महामार्ग सरकार रेटणार. त्यानंतरची बातमी आहे, मध्य महाराष्ट्रासह मराठवाडा विदर्भात पावसाला पुन्हा सुरुवात. त्यानंतरची बातमी आहे, नांदेड जिल्ह्यात पावसाचा दुसऱ्या दिवशीही जोर. त्यानंतरची बातमी आहे, कापूस सोयाबीन तूर पिकांवर कीड रोगांचा प्रादुर्भाव. त्यानंतरची बातमी आहे, सोयाबीनवर येलो मोझॅकचा प्रादुर्भाव. त्यानंतरची बातमी आहे, परभणी हिंगोली जिल्ह्यात दीर्घखंडानंतर पाऊस. त्यानंतरची बातमी आहे, नुकसान भरपाई देण्याची शेतकरी संघटनेची मागणी. त्यानंतरची बातमी आहे, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आंबा काजूचा अठ्याहत्तर कोटी विमा मंजूर. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.